नमस्कार मित्रांनो, Marathi Drushti या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे अक्षय. आज मी तुम्हाला सांगणार आहे की अखेर मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं, देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतलं, म्हणाले आता. तर जाणून घेऊ आपण संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मुंबई मराठा आरक्षणाच्या लढ्यात ऐतिहासिक यश मिळाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पाचव्या दिवशी आपले आमरण उपोषण मागे घेतले. आझाद मैदानावर राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमार गोरे, शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे आणि उदय सामंत यांच्या शिष्टमंडळाने भेट दिल्यानंतर जरांगे यांनी हा निर्णय घेतला. फडणवीस फडणवीसांसाहेब, एकनाथ शिंदे, अजितदादा, कटुता संपवूया, इथे या असे भावनिक आवाहन जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांना केले होते. मात्र विखे पाटील यांच्या विनंतीनंतर आणि आंदोलकांच्या संमतीने जरांगे यांनी विखे पाटील यांच्या हस्ते पाणी पिऊन उपोषण सोडले. दमाने गाड्या चालवा, आता गावाकडे निघायचं असं म्हणत त्यांनी मराठा बांधवांना घरी परतण्याचे आवाहन केले. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे यासाठी जरांगे यांनी आझाद मैदानावर तीव्र उपोषण करून केले होते. सरकारने त्यांच्या आठ मागण्या मान्य करत हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटच्या अंमलबजावणीनुसार मराठा कुणबी एकतेचा शासन निर्णय जी आर काढण्याचे आश्वासन दिले. राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला पूर्ण अधिकार दिले, त्यांच्या पाठिंब्यामुळेच आम्ही मागण्या मान मान्य करू शकतो. उदय सामंत यांनी विखे पाटील यांना सर्व अधिकार असल्याचे स्पष्ट स्पष्ट केले आहे आणि उपोषण मागे घेण्याची विनंती केली आहे. मनोज जरांगेंच्या कोणत्या मागण्या मान्य? हैदराबाद गॅजेट अंमलबजावणीसाठी शासन निर्णय मान्य. आंदोलनातील मृतांच्या वारसांना आर्थिक मदत मान्य. आंदोलनातील मृतांच्या वारसांना शासकीय नोकरी मान्य. मराठा आंदोलकांवरील केसेस मागे मान्य. प्रलंबित जात पडताळणीला मान्यता मान्य. आंदोलकांवरील गुन्हे घेण्यास मान्यता मान्य. मनोज जरांगेंच्या कोणत्या मागण्या प्रलंबित? सातारा गॅजेट अंमलबजावणीसाठी एक महिन्याची मुदत. मराठा कुणबी एकच शासन निर्णय दोन महिन्यांची मुदत. तर मित्रांनो, आपला तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.